निलेश लंके.
निलेश लंके.
पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे. दुधाला भाव काय आज?
काय?
पन्नास टक्के चांगले आहेत, पन्नास टक्के खराबच काम आहे इथं.
खासदार कुठं प्रश्न
आला ना आमच्याकडे तो आम्ही निवडून दिलं तर.
कोणतं गाव?
शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झालेलं आहे भाजप सरकारमध्ये. दुधाला बाजार नाही, आज कांद्याचे बाजार नाही.
म्हणजे जनसामान्य जी आहे का तो उमेदवार आहे आज.
आता ती विधान परिषदेवर आहेत आणि रोहित जनतेतून आहेत. आता जी लंके साहेबांनी इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत.
नगर झाला आहे. विकासाच्या दृष्टिकोनानं जो खासदार चांगला वाटेल त्याला घेऊ.
मिटलं असेल तर लीड भेटणारच ना.
आणि नसेल म्हटलं?
नसेल म्हटलं तर मग ते मतदानात कळेल ना.
रोज एकाला हे करते ते काय म्हणते.
ओढून आणतात.
हा, फोडून आणते.
मग आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंकेंची लढत होती. कोणा? निलेश.
निलेश लंकेन माननीय शरद.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या विविध भागात जाऊन आपण तेथील लोकांशी चर्चा करतोय, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण नगर जिल्ह्यामध्ये आहोत. नगर जिल्ह्यातील जामखेड या ठिकाणी आहोत आणि जामखेड कर्जत जामखेड जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ऐन रंगात आली असून निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी ही लढत होत असून या लढतीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र या दोन नेत्यांमध्ये होत असलेली लढत सर्वसामान्यांसाठी काय फायद्याची आहे, सर्वसामान्याचे या नेत्यांबाबत काय मत आहे, या सरकारवर जनता खुश आहे का, आदी बाबींवर आपण जामखेड येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तुमचं गाव कोणतं?
कोणाचं? आमचं जामखेड.
अं, सरकारच्या धोरणांवर, सरकारच्या योजनांवर खुश आहात का तुम्ही?
सरकारच्या काय म्हणले धोरणाने?
कामांवर, सरकारच्या कामावर खुश आहात आहेत का?
हा, आहे ना, खुश आहे सरकारच्या काम.
क- सरकारच्या कोणत्या योजना तुम्हाला आवडलेल्या आहेत?
पहिली गोष्ट आहे ना, म्हणजे रस्ते.
रस्त्याच काम चांगलं.
रस्ते चांगली कामं चालू झाली, त्यामुळे दळणवळण सगळं व्यवस्थित होतं आहे का नाही माणसं.
आता लोक आता लोकसभेची निवडणूक लागली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होते, तर तुमची पसंती सुजय विखेंना असेल की निलेश लंकेंना?
निलेश लंके. काय ते लोकांसाठी चांगले काम करतात. ते अजून ते आलेच नाही तर.
ते सत्ताधारी पक्षाचे खासदार येतात.
असू द्या, त्याचा नाही विषय, पण जे लोक काम करतात त्यांनाच बोलणं पा बोललं पाहिजे ना आज, नाही का?
म्हणजे निलेश लंकेंना पसंती. बाबा, कुठले आहे तुम्ही?
आम्ही आष्टी चालू.
आष्टी तालुका.
तुमचे खासदार कोण आहे?
पंकजा मुंडे.
कसं आहे पंकजा मुंडेंचं?
चांगलं आहे.
आता परत त्या निवडणुकीला उभे आहेत लोकसभेच्या, तर को- कोणाला पसंती असेल?
येणार निवडून येणार.
बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे?
पंकजा मुंडे.
अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मग गाव कोणतं तुमचं?
मातावळी.
तालुका?
आष्टी.
आष्टी. पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे.
का बरं?
आमचं दैवत आहे.
अं, पंकजा मुंडे विधानसभेला लढायचे, आता त्यांना लोकसभेला पाठवायचं ठरलंय, तर या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात का?
आता जे काय पुढे होईल ते पाहू आपण. सहमत तर आपण त्यांच्या पाठीशी आहोतच.
धन- धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे अशी लढत व्हायची परळीमध्ये, परंतु आता त्यांना बीड लोकसभा दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही खुश आहात, नाराज आहात, कसं?
आणि पंकजा ताईच्याच पाठीमागे आहोत आम्ही.
पंकजाच्याच पाठीमागे. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि जामखेड या शहरामध्ये आहोत. जामखेड शहरातील काही नागरिक आपल्या समवेत आहेत, त्यां- जामखेड शहरातील काही नागरिक आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी बोलूया. अं, सरकारवर खुश आहात का तुम्ही?
नाही नाही.
का बरं?
शेतकऱ्यांचं वाटोळ गेलं बरं त्यांनी.
काय केलं नाही?
कांद्याला भाव नाही, कशाला काय नाही. भाजप सरकार सगळं वाटोळ आहे.
विकास कामं तर चालू दिसतात इथं.
विकास कामाचं काय करायचं, शेतीला भाव हे नाही.
कोणत्या मालाला बाजारभाव नाही?
कशालाच नाही, कांदा नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही.
हे म्हणतात त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहेत का?
हो हो आहेत. आम्ही पण शेतकरीच आहे एक प्रकारचे भाऊ.
पण काही शेतकरी समाधान व्यक्त करतात भाजप.
नाही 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 नाही. तसले बळ समाधान उपयोग उपयोग काय? खरी समाधान शेतकरी नाही ना. कांद्याला काय मार्केट आहे हो?
मग सरकारने काय करायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे. दुधाला भाव काय आहे आज?
काय भाव आहे दुधाला?
काय वीस आणि एकवीस रुपये भाव पडतोय.
मग त्या परवडतं का?
हा? कसं परवडतोय काय? तुमची बिसलरी बिसलरी पाण्याची वीस रुपये विकती.
पण ते पण तेच दूध साठ रुपयाला भेटतं बाजारात, हे मधले पैसे जातात पुढे.
ती मग पुन्हा ती मग ते एजंट मधले आणतात ना, मोठे मोठे चेअरमन लोक आहेत त्यांची ते आणते. ते शेतकऱ्याला थोडं मिळतो ते पैसा.
मग शेतकऱ्यांनी अं, काय करायला पाहिजे, सरकारला काय सांगायला पाहिजे?
आता शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्याचा दखल घ्यायला पाहिजे ना हो.
दखल घ्यायला पाहिजे. सरकारची कामं कशी आहेत?
सरकारचे काम तसे बघितले तर पन्नास टक्के चांगले आहेत, पन्नास टक्के खराबच काम आहेत.
खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, सुजय विखे.
आमदार कोण आहे?
आमदार रोहित दादा पवार.
रोहित पवारांचं काम कसं आहे?
रोहित पवारांचं चांगलं काम आहे.
सुजय विखेंचं?
सुजय विखेंचं तर आहे थोडं काम बरं आहे.
तर सुजय विखे पुन्हा निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, त्यांच्या विरोधात निलेश लंके आहेत. कशी होईल ही लढत?
लढत ही टफ होईल लढत.
टफ होईल.
हो.
जामखेड जो आहे, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ, याच्यातून बहुमत कोणाला राहील?
जामखेड कर्जतमधून लंके साहेबांनाच राहील.
लंकेंना राहील. अं, काय वाटतं तुम्हाला, हे सरकारचे कामं चांगली आहेत का वाईट आहेत, कसं काय वाटतं?
काम कोणत्या सरकारचे?
केंद्र सरकार, राज्य सरकार.
भाजप नाही, काम भंगार काम आहे त्याचे.
का बरं?
नाही नाही, काहीच नाही. कुठं शेतकऱ्याला काही कुठं हीच नाही.
कांद्याची निर्यात एकतीस तारखेला उठून मुले परत शिपूट लांबविलं, शेतकऱ्याला फाशी घ्यायची पाळी आणली त्यांनी.
या भाजप सरकार शहरी मत शहरी मतदारांना समोर ठेवून धोरण घेते का?
हो, तीस ऐंशी टक्के लोक कांदा खाणारी इथं वीस टक्के वाऱ्यावर सोडलेत. पण आता एक जनता एकत्र होऊन त्यांना कोणाला लावणारच नाही. हा.
आता लोकसभेची निवडणूक आली माहितीये का?
हो, आली आली आली.
कोण आहे उमेदवार?
लंके साहेब निवडून शंभर टक्के येणार, आणणार आम्ही.
लंके लंकेंच्या विरोधात कोण आहे?
आणि विखे पाटील.
विखे पाटलांचं मोठं प्रस्थ आहे ना.
पाच वाजता आला ना आमच्याकडे तो, आम्ही निवडून दिलं तर रत्नापूर.
कोणतं गाव आहे तुमचं? रत्नापूरला आलीच नाही.
कारण आम्ही मस्त म्हणजे आम्ही भाजपची माणसं नाहीत, मतदान त्याला केले नाही, पण बाकीचे लोक बरं ना भाजपचे आज. ते आम्ही निवडून
पण तुम्ही एक नागरिक आहे, तुमचा हक्क आहे खासदाराची कामं विचारणं.
नाही नाही नाही. काय विचारता त्याला? आम्ही मतदान त्याला केलं, काय विचारता त्याला?
यांचं म्हणणं म्हणण्याशी सहमत आहात का?
हो, आहेत ना, कारण शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झालेलं आहे भाजप सरकारमध्ये. दुधाला बाजार नाही, आज कांद्याचे बाजार नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव रत्नापूर आहे, जामखेड तालुक्यात.
आता शेतकरी कोणासोबत जाईल, निलेश लंकेंसोबत जाईल की सुजय विखेंसोबत?
नव्वद टक्के तरी निलेश लंके बरंच जाईल शेतकरी.
इथं राम शिंदेचं काम पण आहे. राम शिंदे
काय केलं दहा वर्ष राम शिंदेनी? दहा वर्ष होते ना पहिले राम शिंदे, काय केलं असं राम शिंदेचं कार्यकर्ता काय असं म्हणजे काय कोणचं काम आहे मोठं असं इथं?
आता सध्या पाणी चालू टँकर.
चालू केलेलं.
राम शिंदे यांनी काम नाही केलं
नाही ना, अजिबात नाही.
रोहित दादांनी टँकर चालू केले ते का सो सो खर्चाने, ते सुद्धा बंद केले शिंदे साहेबांनी.
का बरं?
काय माहिती त्यांचं राजकारण काय आहे.
म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता म्हणून.
हा, त्याच्यामुळे बंद केले. सगळ्या गावांना पाणी नाही आता, सत्तर टक्के लोकांना पाणी नाही प्यायला जामखेड तालुक्यात. आणि रोहित दादांनी स्वतः सो खर्चाने हे केलं होतं, ते सुद्धा बंद केले रामचंद्र.
गेल्या पाच वर्षात वाट वाट सुरू केली ते.
हा, करता काय येत नाही, पण ते मोकार हे करते सगळं.
राम शिंदेचं काम कसं होतं?
राम शिंदेचं काम जेमतेम, पण जे रोहित दादांनी काम केलं ते पंचवीस वर्षाचा जी गॅप होता तो भरून काढला रोहित दादांनी.
सुजय विखेंचं काम कसं आहे?
सुजय विखेंचं काय म्हणजे चमकोगिरी, बाकी काही नाही.
मग आता परत आले येतील ना ते प्रचारात, त्यावेळेस काय त्यांना प्रश्न विचार?
आणि मग ती चमकोगिरी आपलं आपल्याला जे लंके साहेब आहेत का त्यांच्याकडे तुम्ही द- बघा ना, तुम म्हणजे तुमचं पाहण्यात दृष्टिकोन बदला. त्यांनी जी अं, समाजसेवा केलेली हा? आणि आज तो माणूस इथं आला की सहज एखाद्या खांद्यावरती हात टाकतो, म्हणजे काय, म्हणजे अं, उमेदवारच नाहीये तो. म्हणजे जनसामान्य जी आहे का तो उमेदवार आहे आज.
हे म्हणतायत निलेश लंके, काय वाटतं तुम्हाला?
नाही, लंके साहेबच.
हा भाजपचा बालेकिल्ला होता कर्जत जामखेड, तरी पण आता का आता काय निलेश लंके?
काही काळ होता, आज लोकांना कसं आहे, काही आवडणार ना काही नाही गोष्ट. हो, शेतकऱ्याच्या दृष्टीने नाही आवडत ना ते.
शेतकरी भाजपच्या विरोधी भूमिका घेताना दिसत आहेत, परंतु काही मतदार भाजपची पण बाजू घेत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, या सरकारमधला जो कारभार आहे तो कसा आहे सरकारचा कारभार?
काही शेतकरी त्यांची बाजू घेतात म्हणजे त्यांना त्याचा मोबदला भेटलेला आहे. काही ठराविक शेतकऱ्यांना मोबदला भेटलाय, पण सर्व शेतकऱ्यांना मोबदला भेटलेला नाही. ठराविक शेतकऱ्यांचाच फायदा केलेला आहे. पण बरेच शेतकरी यापासून वंचित आहे, कारण कापसाला भाव नाही, त्यानंतर सोयाबीनला भाव नाही, परत चोवीस तास लाईट नाही, लाईट येते संध्याकाळी बाराच्या पुढं. त्यानंतर शेतकरी जाणार कुठं? पाण्याची एक तर दुष्काळ, लाईट टायमिंगला नाही, लाईट बिल न भरली लाईट तुडीत येत, ही पण प्रश्न आहेत. त्यामुळं आणि हो भाग दुष्काळी भाग आहे आणि ह्या भागातून जी जी प्रतिनिधित्व करतात म्हणजे त्यांनी दिलासा दिलाय की इथं रोहितदादा पवार असतील, राम शिंदे असतील. पण राम शिंदे आता ते विधान परिषदेवर आहेत आणि रोहितदादा जनतेतून आहेत. आता जी लंके साहेबांनी इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना भरपूर सपोर्ट आहे, कारण की पाच वर्षात आपले विखे साहेब जे होते खासदार त्यांनी काय केलं, दक्षिणेतून निवडून आले, पण त्यांचे काम उत्तरेत जास्त आणि उत्तरेत राहतेच जास्त. त्यामुळे
राम राम शिंदे विखेंचं काम करतील का?
नाही नाही विखेंचं करणार नाही, त्यांचा विरोध आहे पहिल्यापासूनच. कारण की राम शिंदेनी ज्या वेळेस त्यांची विधानसभा झाली त्यावेळेस सर्व आमदार पाडण्याची भूमिका विखेंनी घेतल्यामुळे हे सर्वांना माहिती आहे. सर त्यांनी वरिष्ठांना पण सांगितलेलं, आता दिलजमाई झाली आणि ते झाली तरी मतदान होईल का नाही ते सांगू शकत नाही. पण यामुळे निलेश लंके राम शिंदेचे मित्र असल्यामुळं बऱ्याचदा फिरताना हिंडताना त्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे जनतेला माहीत झालंय की येणाऱ्या भविष्यात नवीन उमेदवार आहे, लोकांनी काम चांगलं केलंय.
विखे परिवाराचा कस लागेल का या निवडणुकीत?
आणि नाही कस लावला तरी काय गॅरंटी कमीच आहे, कारण की वरी मोदी शाह आणि मोदी सरकारवर हे नाराज आहेत, त्यानंतर त्यांचे पदाधिकारी इथले नाराज आहेत. म्हणजे ती आम्ही पेपरमधून त्यांच्या तोंडी वर्तमानपत्रातून किंवा तुमच्या न्याय चॅनलद्वारा आम्हाला कळतंय. आणि त्यानंतर विक आपला कर्जत जामखेडचा आणि कर्जत जामखेड मतदारसंघ, त्यानंतर पारनेर मतदारसंघ, राहुरी मतदारसंघ, या तीन मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार ही शरद पवार गटाचे आहेत. तसंच तसं ह्यांना मतदान दोन ते तीन लाखाच्या पुढे मोजायचं. तसं विखेच्या बाजूने एक पण आमदार सध्या नाही सक्रिय झालेला दिसत नाही भाजपचा. त्यांना पहिले एक मतापासून त्याची मांडणी करायची,
मोनिका राजळे आहेत, राम शिंदे आहेत, संग्राम जगताप आहेत.
पण ते आज सक्रिय कुठे दिसत नाही ना. संग्राम जगताप सक्रिय दिसत नाहीत, मोनिका राजळे आपले सक्रिय दिसत नाही सध्या. राम शिंदे तर पहिल्यापासून नाराज, त्यांचं चालू असं काय. पण ही तीन विद्यमान आमदार आणि इथली ताकद आणि बाकीचे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असन, एम आय डीचा प्रश्न असन, पाण्याचा प्रश्न असन, या संदर्भात एक पण ठोस निर्णय विखे पाटलांनी विधानसभेत दक्षिणेच्या बाजूने घेतलेला कुठं जाणवलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या सभेत लोक त्यांना उत्तर मताच्या द्वारे इंडिया आघाडीबरोबर राहतील.
विखेंना मतदानातून उत्तर दिलं जाईल कर्जत जामखेडमध्ये असं यांचं मत येते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
आमदार कोण आहे तुमचे?
रोहित दादा पवार.
खासदार कोण आहे?
विखे.
अं, सरकारचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
आमदारांचं काम कसं आहे? खासदारांचं काम कसं आहे?
दोन्ही बी चांगलं आहे.
आता निवडणूक आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होती.
हा, हा,
सुजय विखे कोणत्या पक्षाचे माहिती आहे?
भाजपचे.
आणि निलेश लंके?
हे ठाकरे गटाचे. ठाकरे.
शरद पवार गटाचे.
हा.
काय निशाणी काय त्यांची?
तुतारी.
तुतारी.
हा.
मग आता जामखेडकर कोणाबरोबर जातील, तुतारी बरोबर जातील की कमळा बरोबर जातील?
आता विकासाच्या धोरणावर ठरेल ना कोणासोबत जायचं.
कोणाचा विकास आहे?
दोन्ही आता विखे पाटलांचा बी विकास आहे आणि आता नवीन खासदारां त्यांचा बी आता प्रचार जोरात.
विखे पाटलांचा काय विकास आहे?
रस्ता झाला जामखेड नगर, विखे मिरजगाव जामखेड नगर झालाय. विकासाच्या दृष्टिकोनाने जो खासदार चांगला वाटेल त्याला घेऊ, निवडून देऊ.
रोहित पवारांचं काम कसं आहे?
रोहित पवारांचं बी चांगलं काम आहे.
रोहित पवारांनी सांगितलं निलेश लंकेला मतदान करा, तर तरुण करतील का?
नाही ना, जो तरुणांचा विचार वाटेल त्यांनाच लोक मतदान करतील ना, असं नाही ना कोणाच्या सांगण्यावर कोणाला मतदान.
म्हणजे रोहित पवारांचं ऐकणार नाही का मतदार?
तसं नाही ना, ज्याचा विकास असेल त्याला मतदान करूत ना, जो समाजासाठी चांगलं काम करेल.
तुमचा व्यवसाय काय?
आपलं शेतीच.
शेतीमालाला बाजार नाही असे शेतकरी म्हणतायत.
नाहीच ना, बाजार नाहीच ना. केंद्र सरकारने राज्य सरकारने विचार केला पाहिजे शेतकऱ्याचा.
निर्यात बंदी केल्यामुळे शेतीमालाचे बाजार
तोटाच झाला ना, सगळ्या नुकसानच झालं ना निर्यात बंदी केल्यामुळं. आज माझ्यासारख्या तरुण शेतकऱ्यांनी काय काम करायचं?
शेतकरी त्याला बाजारभाव भेटत नाही याचा विचार करेल का जो रस्ता रस्ता होतोय याचा विचार करेल?
आम्ही भाव द्या. काय म्हणलं सर?
शेतीला बाजारभाव नाही आणि दुसऱ्या बाजूला विकास होतोय, रस्ते होत आहेत, मग रस्त्यांना प्राधान्य देईल का बाजारभाव नाही त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त करेल?
हा हा हा. नाही नाही, केंद्र सरकारने राज्य सरकारने शेतकऱ्याचा विचार तर आधी केला पाहिजे, तोच जगाचा पोशिंदार आहे. असं नाही की विकासच सगळा केला पाहिजे, असं नाही ना. तुम्ही इतका टॅक्स घेता.
आता जो निर्यात बंदीचा फटका बसेल का रोहित
शंभर टक्के केंद्र सरकारला शेतकरी
जी निर्यात बंदी उठवली नाही सरकारने त्याचा फटका सुजय विखेंना बसेल का?
बसेल ना, थोडाफार बसेल, पण केंद्र सरकारने विचार केला पाहिजे शेतकऱ्याचा. तुम्ही
पण शेतकरी कोणाला पसंती देतील मग, सुजय विखेंना देतील का निलेश लंकेंना?
त्यावर डिपेंड नाही, शेतकरी दोन्ही बाजूने विचार करतो ना विकासाच्या.
आपण धोरण कोण ठरवू शकतं शेतकऱ्यांच्या बाजूने चांगली? भाजप ठरवू शकतं की इंडिया आघाडी ठरवू शकतं?
नाही ना, आता सरकार बीजेपी सरकार तर चांगलंच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही.
मग निर्यात बंदी का उठवली नाही?
त्यांनी आता विचार करा, पण शेतकरी त्याचा त्यांना मतदान.
ते स्पष्ट बोलत नाही. तुमचं गाव कोणतं?
रत्नापूर.
शेतकरी आहात का तुम्ही?
नाही, स्टुडंट आहे, कॉलेज कॉलेज
स्टुडंट आहे. स्टुडंट जे विद्यार्थी जे आहेत त्यांना निलेश लंके माहिती आहे का?
माहितीच ना.
सुजय विखे माहिती आहे का?
माहिती.
त्यांची पसंती कोणाला असते, सुजय विखेंना का निलेश लंकेंना?
सुजय विखे.
का बरं?
का डॉक्टर आहेत, खासदार आहेत शिकलेले.
निलेश लंकेंचं काम माहिती आहे?
निलेश लंकेचं काम माहिती आहे की कोरोनात केलेलं त्यांनी.
मग त्याच्यावर आकर्षित होतील का तरुण?
हम्म?
त्याच्यावर आकर्षित होतील का तरुण?
नाही नाही.
सुजय विखे.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कोणतं गाव कोणतं तुमचं?
जामखेड.
सरकारची धोरणं, सरकारचा विकास याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
सरकारची धोरणं, मोदी साहेबांनी काम चांगलं केलं ना. ते बाकीचं औद्योगिकरण, बाकीचा विकास चांगला आहे त्यांचा.
जामखेड शहरामध्ये भाजपचं काय काम आहे?
भाजपचं बऱ्यापैकी काम आहे ना, भरपूर काम आहे.
म्हणजे काय आमच्या प्रेक्षकांना सांगा.
रस्ते, हा जो रस्ता आहे तो केंद्र शासनाचा भाजप बीजेपीच्या काळातला आहे. ग्र पंतप्रधान ग्राम सडक योजना, पंतप्रधान अं, परत हे विहिरी, सिंचन विहिरींची मंजुरी, हे पण भाजपच्या काळातलंच आहे ना.
मग आता कोणाला पसंती द्यायला पाहिजे?
पसंती भाजपलाच द्यायला पाहिजे.
सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात भाजप सरकारवर.
शेतकरी ना नाराजगी व्यक्त करतायत, पण शेतकऱ्यांचा फक्त हमी भावाचा प्रश्न आहे.
नाही, निर्यात बंदी केली नाही त्यामुळे कांद्याला बाजार नाही, सोयाबीनला बाजार.
हमी भावाचा प्रश्न आहे. निर्यात निर्- निर्यात बंदी जर केली नसती तर इथल्या स्थानिकच्या गरिबांना त्रास झाला असता ना त्याचा, कारण कांद्याचे भाव वाढले असते, तो त्रास कुणाला झाला असता? सर्वसामान्यालाच झाला असता ना.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, कांदा काही दिवस नाही खाल्ला तर काही फरक पडत नाही.
असं कोण म्हणतं? असं कांदा खावाच लागतो ना.
शेतकरी म्हणतो.
आणि कांदा खावाच लागतो ना.
मग आता जामखेडमध्ये राम शिंदे जे आहेत भाजपचे आमदार, त्यांचं जे काम आहे ते कसं आहे?
राम शिंदेचं काम पहिलं पण चांगलं होतं, आता पण चांगलं आहे.
कर्जत जामखेडमधून सुजय विखेंना कितीचं लीड देऊ शकतात राम शिंदे?
रोहित पवारचं पण काम चांगलं आहे. आता त्यांचं अंतर्गत मिटलं असेल तर मग ते लीड देणार ना.
मिटलंय का?
ते आम्हाला नाही माहिती.
आता तुम्ही
त्यांची बैठका झाल्या, मिटलं असेल.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत?
आता मिटलं असेल तर लीड भेटणारच ना.
आणि नसेल मिटलं तर?
नसेल म्हटलं तर मग ते मतदानात कळेल ना.
पण रोहित पवारांचं पण काम चांगलंच आहे ना.
रोहित पवारांचं काम शंभर टक्के चांगलं आहे. त्यांनी दवाखाना आणला, स्टँड आणलं.
रोहित पवारांच्या धोरणानुसार ते सुजय विखेंना मतदान करायला सांगणार नाही ना, ते निलेश लंकेला सांगणार.
नाही, निलेश लंकेलाच सांगणार, कारण त्यांचा घरचा उमेदवार आहे ना तो. हो,
पण लढत कशी होईल तो?
लढत चांगली होईल ना.
चांगली होईल. कार्यकर्त्यांना महत्व येईल का?
येईल ना, शंभर टक्के येईल. का नाही?
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. काय वाटतंय तुम्हाला सरकारच्या धोरणांवर? सरकारच्या धोरणांवर काय वाटतंय?
सरकार आता नका हो बाबा.
हा बोला ना, काय वाटतंय तुम्हाला सरकारच्या धोरणावर?
सरकारच्या आता विरोधात बोलण्यात आता एवढंच
नाही, विरोधात कुठे बोलतोय? तुम्हाला चांगलं वाटतंय, वाईट वाटतंय, कसं तुम्हाला वाटतंय ते सांगा. आम्ही कुठे विरोधात बोलायचं?
आम्हाला तर योग्य वाटत नाही.
योग्य नाही वाटत
हो,
का बरं योग्य वाटत?
दहा वर्षापासून असं करा कधी पाहिलं नाही असं, म्हणजे नुसतं माणसं फोडायची कामं चालू, गोंधळ नाही पाहिलं.
मी ते राजकारणातला गोंधळ पाहिला नाही.
दहा पंधरा वर्षापासून ही एकदम मोदी जसं येईल तसा गोंधळ चालू आहे. आम्हाला तर योग्य वाटत नाही.
मग आता परत लोकसभेची निवडणूक आली, मोदींना निवडून द्यायची निवडणूक आहे. खासदार सुजय विखे विरुद्ध आमदार निलेश लंके, माजी आमदार निलेश लंके अशी लढत होते. हा जामखेडकर कोणासोबत जाईल?
जामखेडचं काय,
चर्चा कोणाची?
हं? उद्धव ठाकरे बरोबर जातील.
उद्धव ठाकरेंबरोबर जाते, इंडिया आघाडी बरोबर जाते.
हो,
उद्धव ठाकरेंच्या काळातलं काम कसं होतं?
हं? योग्य होतं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काहीच वाटतं तुम्हाला सरकारच्या धोरणांबद्दल, सरकारच्या कामाबद्दल?
थोडी नाराजी.
नाराजी का बरं?
हम्म. काय अं, कुठं काहीच नाही. पीक विमा भरला, कुठं काहीच नाही, काय नाही, काय नाही, काय
हे विकास कामं चाललेत, भाजपमुळे चाललेत असं मत आहे.
काय ते फोडाफोडीचं राजकारण चाललंय.
थोडा सर
हम्म. फोडाफोडीचं राजकारण चाललंय. रोज एकाला हे करते ते, काय म्हणते, हा फोडून आणते.
ओढून आणतात. मग आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंकेंची लढत होती, कोणा?
निलेश लंके, निलेश लंके, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
निलेश पवार साहेब.
हा, आणि बारामतीत सुद्धा सुप्रिया सुळे निवडून आली पाहिजे हे आमचं मत आहे. आणि ते सुद्धा निलेश लंके आले निवडून पाहिजे हे आमचं मत आहे.
नाही, पण ज- जामखेडकर कोणासोबत जाते?
जामखेडकर निलेश लंके, जामखेडकरच हा.
निलेश लंके. आपण जामखेड येत होतो, येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे ही लढत जी होते याच्यामध्ये जामखेडकर कोणाला बहुमत देणार, कोणाच्या पाठीशी जाणार हे पाहण्यासाठी आपल्याला निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, जामखेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.